संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांना या क्षणाची सर्वात ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरात अजून वाढ होणार का? कापसाचे बाजारभाव सद्यस्थितीला काय चालू आहे, त्याचबरोबर कुठपर्यंत कापसाचे बाजारभाव जाणार आहोत, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय पूर्ण बाजार समितीची माहिती तसेच पूर्ण अपडेट आपल्याला कळणार नाही. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, एकदा नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघू आणि लगेच पुढील चित्र बघू, पुढे कापसाच्या दरामध्ये अजून किती सुधारणा होणार ते. मित्रांनो, सद्यस्थितीला पुलगाव बाजार समितीमध्ये 975 क्विंटल कापसाची आवक होऊन 7301 रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी 9000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471चा दर मिळताना दिसत आहे. वर्धा बाजार समितीमध्ये 1500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट बाजार समितीमध्ये 6500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7380 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू बाजार समितीमध्ये 945 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भिवापूर बाजार समितीमध्ये 600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. काटोल बाजार समितीमध्ये 252 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा भाव मिळताना दिसत आहे. नेर परसोपंत या ठिकाणी 26 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6950चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मारेगाव बाजार समितीमध्ये 950 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा 434 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7221चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा माडेली या ठिकाणी 1100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7151चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा बाजार समितीमध्ये 1085 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7221 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये 657 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 689 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471चा दर मिळताना दिसत आहे. अकोला या ठिकाणी 3044 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर घाटंजी बाजार समितीमध्ये 2600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी बाजार समितीमध्ये 744 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा दर मिळताना दिसत आहे.
त्यानंतर आष्टी वर्धा या ठिकाणी 350 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी बाजार समितीमध्ये 167 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7031चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर बाजार समितीमध्ये 1736 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7521चा भाव मिळताना दिसत आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये 1328 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा भाव मिळताना दिसत आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये 2130 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये 54 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये 3300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर नंदुरबार बाजार समितीमध्ये 290 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7205चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड या ठिकाणी 7060 रुपये इथपर्यंत दर जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार सेलू परभणी 7521 जास्तीत जास्त भाव चालू आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.